इथलं वातावरण तर एक सुरुवातीला एकदमच सुंदर आहे. आल्या आल्या अगदी एक आपल्या घरी पाहुणे आल्यानंतर जसं स्वागत होतं त्या पद्धतीने अगदी सेवेकऱ्यांनी अगदी आदराने आपुलकीने कुठे आला आहेत, पार्किंगला गाडीला जागा कुठे आहे कुठे नाही या पद्धतीने सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि आत आल्यानंतर सुद्धा सगळं अगदी लाईनशीर होतं, ओळीने असल्यामुळे धक्काबुक्की नाही. मी महाराष्ट्रीयन जेजुरीमधून आलेली आहे, कुलदैवत खंडोबाचं आहे, परंतु आपल्या इकडच्या बाजूला सगळं आहे, देव आहे, भक्ती आहे, परंतु नियम वगैरे पाळण्यात जरासं तिकडची लोकं मागं असतात. त्यामुळे इथे एवढी गर्दी जरी होती तरीसुद्धा सगळे लाईनशीर व्यवस्थित गजानन महाराजांचं जप करत करत पुढं चाललेले होते, त्याच्यामुळे गर्दीचा काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यातली त्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळी लाईन होती, त्याच्यामुळं जास्त वेळ उभं राहावं लागलं नाही, तेही दर्शन खूप सुंदर झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच ठिकाणी फोटो व्हिडिओ काढायला बंदी असते. मी विचारलं त्यांना, म्हटलं काढेल काढलं तर चालेल का, मला आवड आहे, यूट्यूबवर मी छोटे छोटे शॉर्ट टाकते, त्यामुळं उलट इतर लोकांना जे आले नाहीत त्यांनाही त्याचा अनुभव घेता येतो. विचारलं ते म्हटले काही हरकत नाही, म्हणून मग मी सुरुवातीपासून थोडा छोटासा व्हिडिओही घेतला. आणि फुलाची सजावट तर अप्रतिम होती अगदी. आणि तिथं वातावरणात आल्यानंतर एक वेगळंच स्पंदन जाणवतं. प्रसादाचं तर काही म्हणायलाच नको, प्रसाद तर हा मंदिरातला खूप मधुर. आणि माझं असं म्हणणं आहे, ज्यांनी ज्यांनी प्रसाद ग्रहण केला आहे त्यांना त्यांना गजानन महाराजांनी सुखी आनंदी अगदी संसारात त्यांच्या कुठलीही अडचण न येता त्या पद्धतीने त्यांचा संसार पार करावा. आणि बस, जय गजानन, जय गजानन.
खूप खूप सुंदर ऑर्गनायझेशन होतं, अप्रतिम एक्सपिरियन्स. मी गेले पाच वर्षांपासून येते, प्रत्येक प्रगट दिनाला मी असते. काही वर्ष व्हॉलंटिअरिंग केलं आहे. एक्सलंट फॅसिलिटीज, म्हणजे सगळं फूड वगैरे व्यवस्थित ऑर्गनाईज असतं. महाराजांचे एक्सपिरियन्स तर येतच राहतात प्रत्येक क्षणाला, जेव्हा पण आपण हाक मारतो महाराज तिथेच उभे असतात. सो ऑल the best. खूप इच्छा आहे पुढच्या पाच वर्षांमध्ये आपलं मंदिर होणार. Yes, thank you.
Thank you so much. Jai Gajanan.
Jai Gajanan.
खूप सुंदर मॅनेजमेंट होतं. आम्हाला वाटलं इंडियातूनच आ- शेगावला जाऊन आलो, शेगावसारखा सगळा देखावा, ते सीन सिनरी, जे गजानन महाराजांची जी सजावट होती, ती खालची रांगोळी खूप सुंदर. पालखीचं ते जे तुम्ही पालखी काढली, ती पालखीत खरंच खूप छान वाटलं. पालखीचं दर्शन घेताना असं वाटलं की साक्षात गजानन महाराजांचं आपण दर्शन घेतोय. छान वाटलं, खूप सुंदर मॅनेजमेंट होतं. जेवणाची छान सोय होती. मुख्य तुम्ही अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी जी सोय ठेवली होती यावेळेला खूप सुंदर, खूप सुरेख. त्यामुळे कोणालाच काहीच त्रास झाला नाही. <laughs> कार पार्किंगच्या तिथे व्यवस्था एकदम छान, म्हणजे कुठे म्हणून आपण लक्ष घालावं तिथली ती मॅनेजमेंट एकदम छान होती, सुंदर. हम्म. <laughs>
धन्यवाद.
अ, मी दरवर्षी इथे गजानन महाराज मंदिराच्या प्रगट दिनाला येते आणि दर गुरुवारी ते येतेच. सो मॅनेजमेंटबद्दल बोलायचं तर दर गुरुवारीच आम्ही बघतो की किती शिस्तीत काम होत असतं. त्याच्यामुळं इथे हंड्रेड पर्सेंट गॅरंटी होती की आज कितीही लोक आले तरी सुद्धा कुठेही असं जाणवणार नाही की गर्दी आहे, कुठेतरी मिसमॅनेजमेंट होतंय. अशी अपेक्षा होतीच की असं होणारच नाही आणि तसं झालंही नाही. सो आम्ही आत्ताच थोड्या वेळापूर्वी चर्चा करत होतो की आज जवळपास तीन हजार लोक येऊन गेले आणि कुठेही अन्नाचा एकही कण पडलेला दिसत नाहीये. लोकांनीही साथ दिली अ, प्रसाद व्यवस्थित संपवायला आणि मॅनेजमेंटनी पण तेवढा आग्रह करून सगळ्यांना तो मेसेज दिला की आपल्याला आपल्या अन्नपूर्णा जे जेवण बनवत आहेत तर we should be taking care of all of them as well, की by giving respect, to be very frank. So everything was nice, खूप छान वाटलं आणि दरवर्षी संख्या अशीच वाढतीये. So we are looking forward for next year की अजून काय सरप्राईजेस आहेत in terms of से सेलिब्रेशन, पूर्ण मॅनेजमेंट आणि अ, सजावट आतमधली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय सुंदर आणि खूप प्रसन्न वातावरण होतं.
असाच वरद हस्त गजानन महाराजांचा अमेरिकेवर, अमेरिकन भारतीय हवा.
सो आम्ही खूप एन्जॉय केलं आणि we we don't miss India because we are here.
हो.
So all thanks to management आणि गुरु करून घेतात आपल्याकडे. सो जय गजानन.
जय गजानन.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.
व्यवस्था खूपच चांगली होती. पार्किंगची सोय स्पेसिफिकली, त्याच्यानंतर सिनियर सिटीजनसाठी जी व्यवस्था केली होती की त्यांना लवकरात लवकर दर्शन घेता येईल, अ, त्याच्यानी सगळ्यांचं दर्शन खूप अगदी व्यवस्थित आणि लवकरात लवकर झालं. आणि I think आपण दरवर्षी अ, प्रगती करतोय की आपण कसं इव्हेंट मॅनेज करू शकतो. अ, मी अगदी दोन हजार सतरापासनं येतोय दरवर्षी आणि मी प्रत्येक ठिकाणी बघतो की आपण त्याची जी पातळी आहे की आपण इव्हेंट मॅनेजमेंट जास्तीत जास्त लोक घेऊन कसं चांगलं करू शकतो, याच्याबद्दल अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हॉलंटियर्स जे आहेत त्यांचा जो सहभाग आहे त्याच्याशिवाय हे काहीच शक्य नसतं झालं. आणि म्हणूनच सगळ्या व्हॉलंटियर्सचे खूप खूप आभार, कारण की तुम्ही तुमचं जॉब करून अ, तुम्ही करताय, तर त्याच्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार आणि thank you.
जय गजानन. धन्यवाद.
खूपच सुंदर. अमेरिकासारख्या ठिकाणी हे एवढं अ, आयोजित केलेलं आहे, हे बघून अगदी मन भरून आलं आहे. आणि सगळे स्वयंसेवक किती सुंदर कामं करताय. मुख्य म्हणजे बोलणं इतकं पोलाईट आहे सगळ्यांचं, ते फार बरं वाटलं. आणि कुठेही गडबड नाही, गोंधळ नाही, व्यवस्थित शिस्तीत सगळं. आणि जे प्रसादही खरोखर प्रसादासारखा खूप रुचकर आणि समाधान देऊन गेला. बस.
जय गजानन. जय गजानन.
जय गजानन.
मी अ, गजानन उत्सवाला गेले सात आठ वर्ष येते आहे आणि यावर्षी अ, अ, व्यवस्था सगळी खूपच सुंदर झालेली आहे. एस्पेशली पार्किंग जे तिकडं झालं आणि तिकडून ती शटल वगैरे व्यवस्था अ, खूपच व्यवस्थित आणि अ, खूपच प्रसन्न आणि शांत आणि गडबड नाही, गोंधळ नाही. म्हणजे मी मागच्या वर्षी या वेळ या वेळेला शेगावला जाऊन आले, ऑलमोस्ट तेवढीच अ, हे आली, अ, काय तशीच प्रचिती आली आज.
ओके.
धन्यवाद.
जय गजानन.
जय गजानन. धन्यवाद.
तर आहे तुमचं हे व्यवस्था इतकी अप्रतिम होती. हे मुंबईवरनं इथे आलं, भारावल्यासारखं झालं आम्हाला. अपेक्षित नव्हतं की एवढी लोकं असतील आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर व्यवस्था असेल तुमची. खूप अप्रतिम आहे खरंच. तर आम्हाला ठाण्यामध्ये आमच्या जशी असते सोय, त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीने चांगली सोय. तुमचं सगळ्यांचं आणि आमचं भाग्य आहे की आम्हाला इथे यायला मिळालं. तुमच्या सगळ्यांची मेहनत त्याच्यात खूप मागे आहे, त्यात कळलं. आणि एवढे मराठी भेटतील याचा अंदाज नव्हता आधी. खूपच छान, खूप छान.
सर्वप्रथम जय गजानन.
जय गजानन.
हा चांगला अनुभव होता. मी शेगावचा अनुभव घेतला. म्हणजे शेगावला म्हणजे मी तर इतका भारा भारावून गेलो होतो शेगावच्या त्या परिसरात की आम्ही आमचा एक दिवसाचाच मुक्काम होता, पण मला राहून राहून वाटत होतं की तो मुक्काम आणखीन वाढवावा आणि तिथला सहवास घ्यावा. आणि इथे अमेरिकेत आल्यावर आम्हाला त्याची कुठेतरी अशी उणीव जाणवत होती आणि त्यामुळे आम्हाला लकीली एकाकडून कळलं की इथे आहे गजानन महाराज सेंटर. मग आम्ही ते वेबसाईट बघितली आणि त्याप्रमाणे मागच्या गुरुवारी आलो, आरती अटेंड केली आणि आता तर आम्हाला प्रगट म्हणजे त्या दिवशी त्या प्रगट दिनाचा जो काय आरतीचा अनुभव घ्यायला मिळाला तो आहेच, पण आज जे काही प्रगट दिन उत्सव साजरा केला आहे ते खरोखरच अतिशय उत्तमरित्या व्यवस्थापन, कुठेही काही गड गाई घाई गडबड नाही, गोंधळ नाही, सेवेकरी इतक्या तत्परतेने सगळ्यांना बघत होते ना, ते इतकं खूप छान वाटलं.
हो, खरंच.
म्हणजे अमेरिकेत सुद्धा इतकी व्यवस्था त्यांच्यापेक्षा अतिशय चांगली व्यवस्था करू शकतात. खरोखरच सगळे अभिनंदनीयला अभिनंदनास पात्र आहे. धन्यवाद.
धन्यवाद. खूप खूप छान.
जय गजानन. जय गजानन माऊली. मला आजचा उत्सव कसा वाटला आणि त्याच्याबद्दल काही अभिप्राय द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता.
कार्यक्रम अत्यंत उत्कृष्ट होता. मॅनेजमेंट चांगलं होतं. तुमचं डिवोशन खूप छान होतं. अत्यंत म्हणजे कुठलीच कमतरता नव्हती. प्रसाद सुंदर होता. भक्तिभाव खूप छान होता. आम्हाला खूपच सुंदर वाटलं. म्हणजे अगदी अभिमान वाटला की अमेरिकेत असून सुद्धा तुम्ही लोक इतके म्हणजे डिवोटेड आहात आणि करतात, याचं आम्हाला अत्यंत खूप खूप छान वाटलं. आम्ही महाराजांचे खूप भक्त आहे आणि महाराजांनी मला अनेक अनुभव दिले आहेत. खूप खूप अनुभव दिले. मला शेगावला प्रत्यक्ष गजानन महाराजांनी रुद्राक्ष दिलेला आहे. खूप म्हणजे असे खूप म्हणजे खूप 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 अनुभव छान म्हणजे आहेत म्हणजे त्यामुळे खूप छान वाटलं.
Thank you. जय गजानन.
नमस्कार मंडळीनो, मी नाशिक भागातून आलेला आहे अमेरिकेमध्ये माझ्या मुलीकडे.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी गजानन महाराजांच्या प्रगट दिनासाठी येथे आलो. आल्यानंतर इथला सगळा परिसर व्यवस्था पाहिल्यानंतर मन अतिशय भारावून गेलं. खरोखरच अतिशय चांगल्या प्रकारे इतक्या ह हजारो किलोमीटर दूर अंतरावर असूनसुद्धा येथे इतक्या चांगल्या प्रकारे स्वयंसेवक कामं करतायत. जिकडे तिकडे पार्किंगची व्यवस्था आल्या आल्या एकदम भारावून टाकली की प्रत्येकजण येऊन उभं राहून मार्गदर्शन करत होतं. आपण आपल्या इथल्या भारतामध्ये तर आपण गाणगापूरला वगैरे सगळी सेवा करतोच, परंतु इतक्या अंतरावरती हे काम पाहून मला अतिशय आनंद झाला. सगळ्याच प्रकारची दर्शनासाठीच्या रांगा, महिलांचं सगळ्यांनी मिळून एकत्र हे करणं, लेझिम खेळणं, ढोल पथक, ही सगळी पथकं पाहिल्यानंतर असं वाटलं की मी महाराष्ट्रामध्येच आहे अशा प्रकारचा मला आनंद फील व्हायला लागला. आणि या वातावरणातून बाहेर घरी जावं असं कदाचित वाटतच नव्हतं. अतिशय चांगल्या प्रकारे इथल्या लोकांनी सगळी सेवा केलेली आहे. मंदिर पण खूप छान आहे, सजावट पण खूप चांगली आहे, महिलांचा पण भाग अतिशय चांगला आहे, प्रसादाची पण व्यवस्था खूप चांगली होती. कुठल्याही प्रकारचा असा बदल वाटला नाही की आपण कुठल्या भागातून आलो आणि इथं काय आपण करतोय. त्यामुळं अतिशय कार्यकर्त्यांचा मला आवर्जून उल्लेख करावा वाटतो की सगळी जी आपली मानसिक तयारी जी आहे देवाची सेवा करण्याची, सगळ्यांचा जो उत्कट भाव आहे तो अतिशय वाखाणण्याजोगा होता आणि मला हे मनापासून सगळं आवडलेलं आहे. आणि आपण सगळेजण अशाच प्रकारे कार्य करत राहावं आणि ईश्वरचरणी आपल्याला शक्ती देवो आणि आपल्याला प्रेरणा पण मिळत राहो आणि यातून आपल्या सगळ्या समाजाचा कल्याण हो, सगळ्या हिंदूंचं एकत्रीकरण व्हावं, ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
जय गजानन.
पाच वर्ष येतोय आणि दरवर्षीचा अनुभव खूप सुंदर आहे आमचा आणि प्रत्येक वेळी वेगळंच अ, दर्शन आम्हाला घडतंय महाराजांचं. आत्ता आम्ही गुरुवारी पण आलेलो प्रगट दिनाला, इतके हसरे दिसले महाराज मला, मला असं वाटलं की ते माझ्याकडे पण हसतायत. खूप सुंदर अनुभव आहे आणि सगळे आपली लोकं पण इथे बघून इतकं छान वाटतं. परदेशात आपण सगळे आहोत एक एकत्र, खूप छान अनुभव आहे. जय गजानन.
जय गजानन. इथे अमेरिकेमध्ये आहेत असं आला श- प्रतिशेगावच वाटलं अगदी. शिस्त अगदी न म्हणजे काही सांगण्याची काही आवश्यकताच नाही. व्हॉलंटियर्स इतके उत्स्फूर्तपणे काम करत होते की अ, खूपच सुंदर मॅनेजमेंट, अगदी अप्रतिम. आणि ते दर्शनही त्यामुळे अगदी छान झालं. खूपच अ, समाधान वाटलं. सगळं छान झालं. प्रसादही सगळा छान होता. खूपच मन तृप्त झालं. जय गजानन.
जय गजानन. धन्यवाद.